Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
माफीसाठी सर्व पक्षांच्या वतीने चक्काजाम आंदोलन. चक्काजाम आंदोलनाला शेतकऱ्यासह विविध पक्षांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. बच्चू कडू यांची अंबोडा येथे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा यात्रेची सांगता झाली. त्या दरम्यान त्यांनी शेतकरी बांधवांना चोवीस जुलै रोजी राज्यभर चक्काजाम आंदोलन करण्याचे आवाहन केले होते. या आवाहनाला संपूर्ण राज्यात मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून येत आहे. त्याचप्रमाणे ढाणकी शहरात सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज चौकात आज चोवीस सात दोन हजार पंचवीस रोजी दहा ते बारा दोन तास शेतकरी बांधवांच्या न्याय हक्कासाठी त्यांचा सातबारा कोरा करावा, शेतीमालाला हमीभाव देण्यात यावा अशा विविध मागण्यासाठी चक्काजाम आंदोलन करण्यात आले. क्रांतिकारकांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून वंदन करण्यात आले व चक्काजाम आंदोलनास सुरुवात झाली. यात व्यापारी वर्ग यांनी आपली प्रतिष्ठाने बंद ठेवून उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. तसेच शेतकरी वर्ग, सर्व पक्ष संघटना व आम नागरिकांनी सुद्धा या चक्काजाम आंदोलनाला प्रतिसाद मिळाल्याचे दिसून आले. तसेच कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे विधान भवनात चर्चा सुरू असताना मोबाईलमध्ये रमी पत्ते गेम खेळण्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्यामुळे शेतकरी एवढ्या अडचणीत असून शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावणे ऐवजी मोबाईलमध्ये रमी खेळ खेळत असलेल्या व्हिडिओमुळे चांगले अडचणीत सापडले आहे. महाराष्ट्रभरातून कोकाटे यांच्यावर असंतोषाची लाट निर्माण झाली आहे. त्यामुळे त्यांच्या राजीनाम्यांची सुद्धा मागणी चक्काजाम आंदोलनादरम्यान नागरिकांनी जुगार खेळून संताप व्यक्त केला. शेतकऱ्यांजवळ जुगार खेळण्यासाठी पैसे नाही, मात्र सरकारला कोकाटे यांनी केलेल्या कृत्याबद्दल शेतकऱ्याच्या व्यथा शासन दरबारी पोहोचण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले. कोकाटे यांचा पुतळा जाळून निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच कृषी मंत्री यांचे करायचे काय खाल्ली मुंडकं वर पाय, जय जवान जय किसान, सातबारा कोरा झालाच पाहिजे अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी पोलीस प्रशासन यांनी आपली ठोस भूमिका बजावत आंदोलक आक्रमक होत असल्याचे पाहून आंदोलकांना ताब्यात घेऊन स्थानबद्ध केले. आंदोलनात यावेळी काँग्रेसचे बाळासाहेब चंद्रे, मनसे शेख सादिक, प्रहारचे मस्जिद शेख, जॉन्टी विंकरे, संजय कुंभरवार, बंटी वाळके, शिवाजी वैद्य, गोपाल सिंग गौर, भास्कर पाटील, चंद्रे बंटी जाधव, कांता वासमवार, संभाजी गोरटकर, अमोल तुपेकर, गजानन आजेगावकर हे सर्व पक्षीय नेते व शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी मुख्य संपादक गोपाल गौरवाड, ढाणकी.